नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर टोस्ट, ब्रेड हे सगळ्यांनाच खूप आवडत असतात, पण ते मैद्यापासून बनले तर आपण ते खायला थोडं झिजकतो. पण ते जर रव्यापासून किंवा कणकीपासून बनलेले असतील आणि त्यातही ते घरी बनलेले असतील तर ते नक्कीच खाणार आपण. तर आपली आजची रेसिपी पण तशीच आहे. तर हे टोस्ट बाजारसारखे, मार्केटसारखे हे घरी बनवलेले आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये हे तुम्ही ओव्हनमध्ये पण बनवू शकता आणि हे कढईमध्ये पण बनवू शकता. तर बनवायला खूप सोपी पद्धत आहे. तर चला मग सुरू करूया. आणि त्याआधी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून कळवत जा. तर चला सुरू करूया आपल्या रेसिपीला.
तर आपण इथे मैदा न वापरता इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तो जवळपास 170 ग्राम रवा आहे. आणि त्यानंतर हा बारीक रवा जरी असला तरी तो आपल्याला पूर्ण मिक्सरमधून त्याची पेस्ट टाईप करून घ्यायचा आहे. तो तुम्ही जाडा घ्या रवा किंवा बारीक घ्या, दोन्ही असले तरी पण त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी आता त्याला मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता अर्धा कप दही टाकून घेतलेला आहे. दही तो नॉर्मल आहे, तो खूप आंबट पण नाही आहे आणि खूप गोड पण नाही आहे आणि त्याला पण मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तर आता ते सारण घट्टसर झालेलं आहे. आपण आता यामध्ये अर्धा कप नॉर्मल दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे नॉर्मल दूध घेत आहे, रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. तर अर्धा कप मी मोजून टाकून घेत आहे. आणि हे टाकून आपण तिन्ही साहित्य टाकून झाल्याच्यानंतर मिक्सरमधून याला 10 मिनटं फिरवत राहायचं आहे. म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे ब्रेडमध्ये ईस्ट टाकतात तर ते ईस्ट न वापरायचं असल्यामुळे आपण इथे याला त्यासारखं त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तर त्याचं थिकनेसपणा आणि तो ईस्ट टाकल्यानंतर कसं सारण होतं आणि आपण न टाकता पण त्याच पद्धतीचं आपलं सारण झालेलं आहे. तर आता हे बॅटर मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर आपलं बॅटर खूप थिक आहे, तर मी इथे 1 टेबलस्पून पुन्हा दूध टाकून घेतलेलं आहे आणि तो पण छान मिक्स करून घेऊया आता.
आणि आपण टोस्ट रव्याचे करत असल्यामुळे आता आपला बॅटर तयार झालेला आहे. तर आपण याला आता 1 तास रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे, कारण रवा हा फुलत असतो. त्यामुळे आता आपण याला 1 तास याला झाकून घेते आणि रेस्ट करवून घेते. टोस्ट मी तुम्हाला कढईमध्ये पण कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे पॅनमध्ये मीठ टाकलेलं आहे, तिथे स्टँड ठेवलेलं आहे आणि वरून झाकून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला 10 मिनिट फ्री हीट करून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. तर इथे 1 तास झालेला आहे आणि आता आपण बघू शकता बॅटर छान फुललेलं पण आहे. तर आता आपण यामध्ये आपण आता 1/4 कप ऑइल टाकून घेणार आहोत. हा कोणताही फ्लेवर नसलेला आहे, प्लेन ऑइल आहे. तर मी 1/4 कप टाकून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहोत, कारण टोस्ट आपण कोरडे खाल्ले तरी त्याचा एक स्वीटनेसपणा असतो. तर त्यामुळे मी इथे अर्धा कपपेक्षा कमी पिठी साखर टाकत आहे. साखरला पिसून घेतलेला आहे आणि ते आता आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याला एक क्रीमी क्रीमी वाटण्यासाठी मी यामध्ये डेअरी व्हाईटनर म्हणजे मिल्क पावडर ॲड करत आहे. तर 2 टेबलस्पून यामध्ये मी मिल्क पावडर ॲड करत आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकायचं आहे आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकायचा आहे. यामुळे काय होणार, आपले टोस्ट क्रिस्पी पण होणार आणि वरून खुसखुशीत पण होणार. त्यामुळे मी 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकत आहे आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकत आहे. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहे, याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपलं केकच्या बॅटरपेक्षा थोडं घट्टसरच पाहिजे, त्यामुळे हा सफिशियंट आहे यामध्ये दूध वगैरे. तर यामध्ये आता काहीही टाकायचं नाही आहे आणि हा घट्टच ठीक आहे. तर आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे आणि मी ते केकच्या मोल्डला बटर पेपर लावून घेतलेला आहे, जेणेकरून ते चिपकू नये म्हणून. आणि मी एक कढईमध्ये ठेवण्यासाठी आणि एक ओव्हनमध्ये ठेवण्यासाठी पण तयार केलेलं आहे. तर आपण दोन्ही याच्यामध्ये हे सारण टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रेड मोल्ड असेल तर त्यामध्ये पण टाकू शकता किंवा मग आपले जे ताट असतो त्यामध्ये पण आपण तेल लावून हे बॅटर टाकून ठेवू शकतो. कढईमध्ये पण ठेवू शकतो आणि ओव्हनमध्ये पण ठेवू शकतो. तर मी यामध्ये आता हे सारण टाकून घेतलेलं आहे.
आता आपण एक मोल्ड ओव्हनमध्ये ठेवायचा आहे आणि एक मोल्ड आपण कढईमध्ये ठेवायचा आहे. तर मी छोटा मोल्ड कढईमध्ये ठेवते आणि मोठा ओव्हनमध्ये ठेवून देत आहे. तर आपली कढई पण आता फ्री हीट झालेली आहे. तर त्यामुळे आता आपण यामध्ये हे मोल्ड ठेवून द्यायचं आहे आणि 20 मिनटं मीडियम फ्लेमवर याला छान बेक करून घ्यायचं आहे. ओव्हनला पण मी 180 डिग्रीवर 10 मिनटं मी फ्री हीट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथे जे सारण टाकलेलं मोल्ड ठेवून घेत आहोत आणि तो 180 डिग्रीवर 20 मिनटं दोन्ही रॉड ऑन करून याला बेक करून घ्यायचं आहे. तर 20 मिनटं झालेले आहे आणि आता आपण टूथपिकने बघूया हे झालं आहे की नाही ते. तर टूथपिक पूर्ण क्लीन निघत आहे, म्हणजे आपलं बॅटर छान बेक झालेलं आहे. तर आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि याला आता थंड होऊ द्यायचं आहे. तर हे आता थंड झालेलं आहे. आता आपण याचं बटर पेपर काढून घेऊया आणि याचे आपण टोस्टसारखे छोटे छोटे पीसेस तयार करून घेऊया. तर टोस्ट हे थोडेसे जाडसरच ठेवायचे, एकदम पातळ नाही करायचे. आणि तुम्हाला ज्या शेपचे हवे, ज्या साईजचे हवे त्या शेपचे तुम्ही कट करू शकता आणि ज्या आकाराचे पण तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये कट करू शकता, लांब, शॉर्ट्स तसे कट करू शकता. तर मी आता याला छोटे छोटे कट मारून घेते. आपला ओव्हनमधला पण आता टाईम झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता ते पण छान बेक झालेलं आहे. तर आपण आता याला पण थंड होऊ द्यायचं आणि बटर पेपर रिमूव्ह करून घ्यायचं आणि याचे पण आपण टोस्ट कट करून घ्यायचे आहेत. तर हे आता आपले पीसेस कट करून झालेले आहे. आपण आता हे ओव्हनमधल्या ट्रेमध्ये सेट करून घ्यायचं आहे. आपल्याला आता यांना टोस्ट करायचं आहे. तर मी आता हे प्लेटमध्ये ट्रेमध्ये ठेवून घेते आणि हे आपल्याला 20 मिनटं पुन्हा बेक करून घ्यायचं आहे, टोस्ट करून घ्यायचं आहे. तर मी हे ठेवून झाल्याच्यानंतर ओव्हनला 20 मिनटं 180 डिग्रीवर दोन्ही रॉड ऑन करून ठेवते आणि त्यानंतर एक साईडने झालं की दुसऱ्या साईडने पुन्हा 5 मिनटं याला टोस्ट करून घ्यायचं आहे. आणि ही प्लेट आपण कढईमध्ये पण ठेवणार आहोत. तर ही पण कढईमध्ये आपल्याला 15 मिनटं बेक करून घ्यायची आहे.
आणि मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे. आणि याचं पण एक बाजू झाली की 5 मिनटं दुसऱ्या बाजूने पण याला बेक करून घ्यायचं आहे. तर मी याला आता झाकण लावून घेते आणि 15-20 मिनटं याला बेक करून घेते. तर इथे मी दुसऱ्या बाजूने पण पलटवून घेतलेले आहे आणि त्यानंतर 5 मिनटं झाल्याच्या नंतर आपले टोस्ट तयार आहे. तर छान क्रिस्पी आणि खुसखुशीत असे टोस्ट आहे आणि हे तुम्ही ओळखणार पण नाही की कोणते कढईमधले आहेत आणि कोणते ओव्हनमधले आहेत, पण टेस्टला दोन्ही पण सेम आहेत. तर मी तुम्हाला आवाज पण दाखवते, छान असा क्रिस्पी आहे आणि हे तर छान कुरकुरीत पण झालेले आहे, क्रिस्पी पण आहेत आणि लेअर पण छान आहेत. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून मी रेसिपी टाकली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि बाकी रेसिपीजला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.